छत्रपती संभाजीनगरमधील पहाडसिंगपुरा येथे कृपाळू या नावाने वृद्धाश्रम सुरू करण्यात आले आहे. कृपाळू वृद्धाश्रमात संपूर्ण महाराष्ट्रातून आलेल्या वृद्ध महिला आणि पुरुष असे एकूण 30 जणांचा सांभाळ या ठिकाणी केला जातो. या वृद्धाश्रमाला कुठलाही शासकीय किंवा राजकीय पाठिंबा नाही. कृपाळू वृद्धाश्रम संस्थापक संतोष सुरडकर हे मसाज व्यवसाय करतात. त्यांच्या कमाईतून वृद्धाश्रमाचा खर्च भागवला जातो. तसेच कुणी स्वतःहून मदत केल्यास त्याचा देखील स्वीकार करून कृपाळू वृद्धाश्रम चालवण्यासाठी हातभार लागतो व या कामातून समाधान मिळत असल्याचे सुरडकर यांनी सांगितले.
कृपाळू वृद्धाश्रमाची सावली या ब्रीदवाक्याप्रमाणे येथे 18 ते 20 वृद्धांचा निराश्रित निराधार आजी आजोबांचा आपण इथे मोफत सांभाळ करतो. मला आपल्या या संस्थेला कुठले शासकीय अथवा संस्थात्मक अनुदान उपलब्ध नाही आहे आणि मी स्वतः बॉडी मसाजिस्ट असून आपण माझ्या बॉडी मसाजच्या याच्यामधून व काही आपले कृपाळू वृद्धाश्रमाचे दानदाते आहेत त्यांच्या मार्फत हा वृद्धाश्रम चालू आहे. इथे हा जो बंगला आपण भाड्याने घेतला आहे तोही भाड्याने आहे. त्यात लाईट बिल, 4-5 गॅस सिलेंडर व इतर सर्व. मी जरी इथं स्वतः श्रमिक कामे करत असलो, फरशी पुसण्यापासून टॉयलेट बाथरूमच्या क्लिनिंगपासूनचे सर्व कामं मी स्वतः इथं करतो, मी आणि माझी पत्नी. तरी पण जिथं खर्चा लागायचा तिथे लागतो. भरपूर अडचणींचा आम्हाला इथं सामना करावा लागतो आणि आम्ही इथे चांगल्या प्रकारे आम्हाला जे आजी आजोबांना सांभाळतो त्यातून खूप आनंद मिळतो. आम्हाला काही आहेत सर दानदाते, त्यांच्यामार्फत किराणा साहित्य वगैरे हे मिळतं, परंतु आर्थिक जी अडचण आहे, घरभाडे वगैरे, लाईट बिल, यात आम्हाला खूप म्हणजे खूप तारेवरची कसरत करावी लागते आणि खूप अडचण खूप येते याच्यामध्ये. वाटतो सर, एक मला स्वतःचे आई वडील नाही आहेत आणि मला असं वाटतं की एवढे सगळे आई आजी आजोबा इथं आहेत, त्यांचा सांभाळ करून कदाचित दुसरे लोक बोलतात की तुम्ही यातून थकत नाहीत का, पण थकत नाही तर उलट आनंद मिळतो मला या याच्यामधून.
आणि पोलीस स्टेशनच्या लोकांनी मला आणून सोडलं इथं. त्यांनी मग यांच्याकडे आल्यापासून मी एकदम मजेत आहे. हे एवढी आमची सेवा करतात, दाढी करतात, आंघोळ घालतात, कटिंग करतात आमची. टॉयलेट आम्ही टॉयलेटून संडासून यायचं आणि हे मध्ये जातात आणि टॉयलेट साफ करतात. फरशी, किचन सारं हे स्वतः साफ करतात. दोघं नवरा बायको, यांची मिसेस मॅडम स्वयंपाक करतात. दोन टाईम आम्हाला जेवू घालतात आणि मग घरी जातात. दोन टाईम चहा भेटतो, दोन टाईम जेवण भेटतं, एक टाईम नाश्ता भेटतो. सारं आमचं पद्धतशीर आहे साहेब. आमचा सांभाळ चांगल्या प्रकारे करतात एकदम.